नमस्कार मंडळी, मी सूरज घाणेकर पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमचे कामावरचे जे मित्र आहेत माझे, ते आमचे सर आणि मी आज आम्ही चाललो आहे आमच्या मित्राच्या गावी म्हणजे अलिबागला. आमच्या सर्व कामावरची टीम चालली आहे. तर आमचा प्लॅन असा होता की विरारला फार्म हाऊस बघायचा किंवा मित्राच्या घरी, पण मित्राला सुट्टी आहे का ते बघायला पाहिजे होतं आम्हाला आधी. त्यामुळे आमचं अलिबागचं फिक्स नव्हतं. तर आमचं दोन तीन दिवसाआधी आमचं अलिबागचं फिक्स झालं आहे. तर चाललो आता आम्ही अलिबागला. आता मी आहे घरीच, आताची पण माझी सुट्टी आहे. आणि बाकीचे सर्व आमची जी गँग आहे सर वगैरे ते सर्व डायरेक्ट कामावर निघणार आहेत, कारण त्या सर्व फर्स्ट शिफ्ट करून निघतील. माझी सुट्टी असल्यामुळे मी घरात निघेल आणि माझे मित्र आहेत दोन तीन, ते पण ट्रेनने येणार आहेत. आणि बाकी जे कामावरून आमची जी गँग निघणार आहे सर वगैरे ते वाया गेटवे ऑफ इंडियावरून मांडवा जेट्टीला दोघं जण बसलेत इथं, या एक जण बसलाय आणि बाकीचे आमची गँग येते वाया बोटने आणि आम्ही येतोय कारने. तर भेटतो डायरेक्ट आमची कार जिथे लागेल तिथे. खांदेश्वरला उतरलोय, आमचा एक मित्र येतोय गाडी घेऊन. आणि बघा ह्याच्या पोपटीचा सामान आहे, दोघं जण पुढे शोधतायत त्याला गाडी कुठे लावले त्यांनी ते. आणि आमची बाकीची गँग तुम्हाला सांगितलेलं ते बोटनी येत आहेत. आम्ही आम्ही बाहेर रोड चाललो, आम्हाला सामान घ्यायचं डीमार्टमधनं. तर बघतो कुठं ते बघ तिकडे गाडी, ती बघ ती बघ तिकडे गाडी, ही गाडी आमची. चला मग आता पुढे जातो, काय दाखवण्यासारखं असलं तर. इंद्रा पुढे आहे, सागर गाडी चालवतोय आणि आम्ही आता लागलोय गो गोवा हायवेला. पुढे लागू थोड्या वेळात. आणि मग सरळ आता तुम्हाला भेटतो मी अलिबागलाच भेटतो सरळ, कारण मध्ये काय दाखवून आम्हाला अजून शॉपिंग डीमार्टला पण करायचे, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट मी अलिबागला भेटतो. आणि आमची अर्धी गँग बाकी आहे, तिथं ना तुम्हाला दाखवतो कोण कोण, सगळे ऑफिसचेच आहे आमचे सर्व सर वगैरे पण आहेत, मग ते तुम्हाला दाखवतो. तुम्हाला बघा अलिबागला पोचलो आम्ही, अजून थोडा टाईम लागेल. हाशिवरेमध्ये आहे आता, अलिबागच्या हाशिवरे. इथं गाडी आता लावली इथं आम्ही. तर इथं मार्केट आहे बघा, इथं मार्केट आहे. इथं जरा पोपटी करायची, ते पोपटीच्या ज्या शेंगा वगैरे लागतात त्या घ्यायच्यात, म्हणून गाडी इथे थांबवली. आणि इथं पाच दहा मिनिटाच्या अंतरावर घर आहे, तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो. बाकीची गँग आमची बोटने येणार होते ते पोचलेत, आता आम्हीच मागं राहिलो आहे. सात वाजले. आमच्या मित्राच्या घरी हे बघा, तुम्हाला घर दाखवतो. तुळस आहे इथं, इथं बघा मस्त घर आहे, वरती पण आहे, त्याच्या वरती पण आहे. आतमध्ये आता आम्ही इथं आलो तिघं, बाकीचे सर्व बाहेर उभे आहेत. आता जर ते सामान आणले, भाजी वगैरे पोपटी करायची ते व्यवस्थित लावतो आहे. चला मग जरा सामान करतो, जरा मदत करतो नंतर. मित्राच्या रू ह्या शेतातला घर आहे, कपडे सर्व चेंज करतो, बॅग इथं ठेवल्यात. आणि बाहेर आता आम्हाला जायचे, काय करायचे रे, चिकन विकन कट करायचे. हे बघा शेट झोप काढून झालेत पूर्ण. आणि इथं बाकीच्यांनी मोबाईल चार्जिंगला लावले. मी पण जातो आता, यांनी सर बघा मस्तीमध्ये आलेत, मी पण जातो, आम्हाला अजून भरपूर काम आहे आणि थकले भरपूर.
चला मग कांदा वगैरे कापता आहे.
या कांदा कापा, या कांदा कापा या.
आणि शेड बघा बसलेत पोपट सोंग्या, ते फक्त नाचाच्या कामाचे.
ते काय काम आहे नाही ते.
आमचं चालू आहे बिर्याणी, कांदा कापतोय, नजर ठेवणार आहे आणि आमच्या दोघांचं फक्त कापायचं काम आहे.
बिर्याणी पार्टी चालू आहे आमची.
म्हणजे तिथलं लिंबू टाक ना, अर्धा होता बघ तिथे. हे बघ, हे बघ, हे. बिया काढा त्याच्या.
हा कांदा.
बिया पडले, पडले.
पडले,
लाल मिरच्या, कांदा लसूणचा मिरचा पावडर.
तिखा लाल आहे ना? हे सागर आहे, घरचं तिखट जास्त तिखट आहे काय? हॅलो दादा, आऊट करा ना.
किती वाजले? किती वाजले?
किती वाजले?
टाइम झाला.
किती वाजले सांगा?
गादो, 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 लवकर.
हो गया पॅकअप जरा. कितना दिया?
अरे तिखट होईल ती.
नाही होईल.
हे आहे.
तिखट नाही.
बघू कुठला आहे?
तिखट नाही रे हो.
टाक तेवढा टाका जरा. कांदा लसूण.
अरे तिखट झालं ना, खाणार नाही मी, नंतर टाकून देते. बाद झालं. मिक्स करते.
होऊन दे त्याला. तिथं होते का?
वा.
ओवा बिवा त्याच्यात टाकायचं.
पुढा बनवतोय रे.
हा.
पुढा पुढा बनवतोय.
जसा ब- कमी करा ना.
मध्ये टाकणार नाही.
ए गुप्ता.
मध्ये टाकत नाही त्याच्यात मध्ये मध्ये चिकन आला मग ह्यो कसला ह्यो त्याचा मग लावतात ना तो. ए गप्पी लावतोय ह्यो नॉनव्हेज तू बघ. तुला पाहिजे पाहिजे ना. हम्म? अजून एक पान लाव त्याला. ए पान अजून एक लाव.
त्याला त्याला हे दोन्ही दे खाली करून. हम्म? तर त्याला त्याला पाठवलं ना
हा, अजून अजून मोठा बाटला.
टाक.
त्याला घेऊन दे आणि याला पण घेऊन दे त्या रोहितला.
माझा ऍक्टिव्हा घेऊन जातो.
नाही नाही, कट मारायचं.
चाकू देतो.
घे ना.
चाकू तुझ्याकडे दिलता. काय पाहिजे ते अंडी अंडी असलं फोडून खाणार आहेस पकडून नंतरला.
अंडी टाक अंडी.
धुवा नको.
अरे टाक अशी, त्याला काय होतंय की अंड्यांना काय होतंय?
वल वल पडू नको, एक एक ठेव.
ते कच्च्या फोडून खाणार असते.
तू बनवायला प्रॅक्टिस करतोय काय? सर्व रेसिपी बघून घेतो.
म्हणजे अंडी अशी मध्ये टाका, नाही साईडला हे होतं.
हमने किया है जीवन अपना सारा सनम, ओ जीवन अपना सारा सनम.
टाळ्या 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 टाळ्या.
राजसाहेबांचा तो खास, राजू पाटील आला गावात, राजसाहेबांचा तो खास, राजू पाटील आला गावात, गावागावात एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
मी बिस्किट खातोय.
साहेब बिस्किट खातायत, सगळे थकलेत.
मी गुड डे बिस्किट खातोय, good day biscuit.
कुठलं गुड डे सर्वांना, गुड डे.
Good day, good day नाही रे, बटर डिलाईट.
काही असो, बिस्किट आहे फक्त. सगळ्यांचे घसे बसलेत, रात्रभर नाचून नाचून वैतागलेत. साडेपाचला उठून तर चाय पितो, नंतर चौपाटीवर.
आजचा हँगओव्हर कमी करतोय.
नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. आज आमचा अलिबागचा आहे दुसरा दिवस. काल रात्रभर आम्ही एन्जॉय केला, गाणी वगैरे बोललेला, कॅरिओके लावलेला. तर तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघितलेच असाल, फुल एन्जॉय केलेला आम्ही सर्व सर वगैरे आमचे, फुल एन्जॉय चालू होता. ऑफिसमध्ये काय असं एन्जॉय करता येत नाही सरांसोबत जास्त, पण काल रात्री आम्ही फुल केलेला. आता जरा चाललो, जरा फेरफटका मारतोय गावात यांच्या, का पोरं चाय पित आहेत, आम्ही लवकर पियालो म्हणून जरा निघतोय. बाकीचे फ्रेश व्हायला टाईम लागेल थोडा. म्हणून बघा मस्तपैकी गाव फिरता इथं बघा शेत पण आहे.
आणि इथं हे बघ सर्व हे सगळं खाडीचं पाणी येतं. अलिबागची इकडं खाडी जवळ आहे इकडनं, आणि बीच पण आहे इकडनं दीड एक दीड किलोमीटर आहे फक्त, जवळच आहे. चालत गेलं तरी पंधरा वीस मिनिटात पोचू आम्ही. सर्व बघ एक राऊंड मारतो आणि तुम्हाला थोडंसं गाव दाखवतो थोड्या वेळाने, आणि मग डायरेक्ट बीचवरती भेटतो अलिबागच्या. अलिबागचे फेमस बीच आहेत तिथे. चला मग भेटूया पुढे. तुम्हाला मी आम्ही कुठं काल रात्री थांबलो ते दाखवलंच नाही, तर तुम्हाला दाखवतो आमचा स्टे कुठे आहे. पहिलं निसर्ग बघा, मस्तपैकी एकदम बाग आहे. म्हणजे बाग म्हणजे आपले शेतच आहेत, इवन शेतामध्ये पाणी वगैरे सर्व पावसाचं पाणी आहे इकडं. हे तुम्हाला दिसतंय हे सर्व अजून पावसाचं पाणी वगैरे अजून तसंच आहे. इथं या लोकांनी मी आता विचारलं, हे काका राहतात बाजूला इकडे, ते बोलते की तोंडली वगैरे लावलेली आहे. आणि इकडं हे बघा, हे सर्व तोंडली वगैरे ते बोलवतं लावले. आणि तर आता तुम्हाला दाखवतो आम्ही रात्री इथनं रस्ता, आणि आम्ही थांबलेलो बघा या छोटासा फार्म, या फार्म आहे आणि या छोटासा फार्म हाऊस. तुम्ही जो ऐकता फार्म हाऊस तसं नाही या फार्म हाऊस. ह्या म्हणजे शेतामध्ये थोडा हे बांधल्या, घर बांधलं त्या लोकांनी काम करण्यासाठी. आणि आमचे पोरं ऑफिसचे सगळे दरवाजामध्येच आहे. थंड आहे मस्त इकडं, थंडी आहे जराशी मस्त. आणि या आमचा रात्रीचा स्टे होता. इथं इथं बाजूलाच थोडंसं अंगण आहे थोडंसं छोटं, आणि ही आहे ती बघा बोट टाकलं, इथं विहीर आहे भरलेले फुल आणि खूप खोल आहे आतमध्ये. आणि इथं कोणतरी बघा शेतात काम पण करते. हे सर्व इथं हे बघा, हे दाखवतो बोट आहे माझ्या तिथे बघा. हे हे सर्व आता विचारलं ते बोलले की तोंडलीचे आहेत, ते थोडं उगतील तर टाईम लागतो त्यांना. आणि घसा बसलाय रात्रभर आम्ही गाणं बोलून बोलून कंटाळलेला, आणि सकाळी सहा वाजल्यामुळे झोपायला, त्यामुळे जरा घसा बसलाय. आता मी तर एक कॉप्सिलची गोळी खाल्ली, त्यामुळे जरा घसा माझा <laughs> उठलाय चांगलाचा. हे बघ, पक्षी पण आहेत, मस्त आहे वातावरण पण येतं. चला आता डायरेक्ट आता आम्ही निघताव आहे बीचवरती. तर किती वेळ लागतो का माझ्या यांचं अजून चालूच आहे बोलायचं. आणि आम्ही इकडं आलोय जरा फेरफटका मारतोय जरा. चल मग भेटू आता डायरेक्ट बीचवर.
अच्छा, इधर पानी किधर है?
उतना लंबा जाना है.
चल अंदर ही घुसा, चल डायरेक्ट घर पे चल.
अलिबागचा फेमस बीच पुढं मोठा आहे, तिकडे पर्यटक पण दिसत आहेत थोडेफार. आणि पाणी सध्या माग आहे, बोटी चालू आहे, खाली आहे पूर्ण.
खाली बीच आहे.
तिकडे फक्त आहे थोडी माणसं आणि पूर्ण खाली दोन तीन स्टेडियममध्ये एवढा पाणी माग आहे ना. सारा डोळे झोंबायला लागले बीचवरती. आणि बघ याला वाटले फोटो काढतोय पण पोच देऊन उभा होता या. आता फोटो काढतोय, बाकीचे गँग बघा फोटो चालले. इथे कोणतरी ड्रोन उडवते पुढे, ते ड्रोन बघतो. मला डोळे आता ऊन डायरेक्ट डोळ्यावर येतो ना, त्यामुळे डोळे बंद होतात.
तर आणि इथं बघा देवेश सर पीच आकायला लागलेत, पूर्ण ग्राउंड पुरा मोकळा आहे. ते इथं चालू आहे शंभर शंभर रुपयाची मॅच. कोण कसे प्लेअर घेतायत काय समज नाही झालंय आता. आणि तो त्याचे फोटो काढतो, याला बघा पण चष्मा घातलेला आहे माझ्याकडनं. ची मॅच चालू झाली. प्रशांत सर बॉलिंग करतायत. पाच पाच प्लेअर अजून तीन प्लेअर मागणं येत आहेत. गाडी नव्हती म्हणून थांबलेले मागे. जो आता रोहित आपला फायर मार्शल घेऊन येतो त्यांना. आणि हा मस्तपैकी आम्हाला भेटला आहे खाली बीच, त्यामुळे एन्जॉय करताय जरा. आणि वरती दोन ड्रोन पण उडवतात, ते समोर राहिले तिकडं त्या साईडला ते लोक. चला मग मी पण खेळतो जरा. तर मित्रांनो बीचवरची मॅच बीच संपलेली आहे, टाय झाली मॅच. एक सिरीज ते लोक जिंकली, एक सिरीज आम्ही.
दे मोबाईल.
पैसे कोणालाच भेटले नाहीत. आणि सगळ्या चपला काढल्या ते बघा, लय पाय दुखतात सगळं वल्ला आहे, अजून पाणी पण मागं आहे.
बघा चपला काय झाली बघा.
आणि हे बघा हालत बघा काय झाली बुटांची, ह्याच्या पूर्ण वाळू लागले. आता जायचे काय करायचं, कोलबी कोलबी करायचे, जेवायचंय, नंतर जरा आराम करून मग परत जेटीवर मग मुंबईला कामधंद्यावर आपापल्या. आम्ही जाणार डायरेक्ट कामावरती. माझ्यासोबतच दोघं जण आहेत. आणि याला चड्डी भेटली, याला जरा नांगरे फिरवत होतो बीचवरती. एक सिक्स मारला साहेबांनी, एक सिक्स मारला, मी एक चौका. आणि जे आपला देव साहेब आणि बेस्ट बॉलर हे बघा, left and right side best bowler. गाडीत बसले, इकडे गेली एक गाडी पुढे गेली आणि व्हिडिओ अटकते काय काय समजत नाही, बहुतेक मेमरीचा काय प्रॉब्लेम असेल. चला मग शेवटचा टाइम अलिबाग बीच. हे कोंबून कोंबून भरलेत, जयेश मांडीवरती आहे सरांच्या. बघा आम्ही कुठल्या एकदम चांगल्या लोकेशनवरती आलोय. तीन विहिरी आहेत, इथं एक देवस्थान आहे, देवस्थान इथं, आणि इथं बघा मागे दोन आहेत आणि इथं एक आहे. हे आता उड्या मारतात एक एक. मला पोहता येत नाही म्हणून मी उडी नाही मारत आहे, उगाच रिस्क नाही घ्यायचे मला. दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे ते बघा. ते देव सर्व कसे चढतात ते मंकी मॅन. पाणी बघा एकदम पाणी फुल क्लिअर पाणी. आणि इकडं दाखवलं असतं एक जण कपडे चेंज करतोय पण तो लास्टला आहे चेहऱ्याला. इथं सर्वांनी उड्या मारल्यात मला सोडून, कारण की मी कामावर जाऊन आंघोळी करणार आहे <laughs> त्यामुळे. आणि इथं प्रशांत सरांना कन्व्हिन्स करतात उडी मारायला. ए बघा हे लेट करंट, कुठं रस्ता चुकले हो तुम्ही? खड्डा आहे चांगला. हा आता हे सर मारतायत उडी.
खिलाडी बनतायत
सागर सागर
सागर देवेसर आणि इंद्रिया. इंद्रिया फुल पोजिंग पोजिंग आहे याच्यामध्ये आणि एक नंबर उडी मारले. आले हा बघ आता सागर साहेब. आणि कसा वासा चढलाय आमचा गोलू गोलू रोहित्या. पाणी थंड आहे, आम्हाला काय उडी मारायची बाबा ताकद नाही आणि तसं पोहता येत नाही. आणि पाणी बघा एकदम निरळ निरळ पाणी, एकदम एकदम क्लिअर पाणी आहे.
काय गुरु जवळ आहे रे, खाली आहे.
या एक घाबरतोय घाबरतोय वारायला. मार की नाही. कोलबी रेडी होते आमची.
तो काढ काढ झाकण वर वरती ठेव, नाही तर याच्यावर ठेव.
कोणता मासा आहे रे?
काटला काटला
कटला मासा. मी फर्स्ट टाइम खाईन. म्हणून बटाटे कापले ते काय पनीर बनवण्यासाठी? बटाटे कशाला कापले ते मग?
याच्यान टाकले
अच्छा ह्याच्यात टाकले का? ह्याच्यात टाकले, मला वाटलं पनीर बनवण्यासाठी.
टाकू ना.
जरा थोडा लांब उठतो नाही तर ठसका बसेल. बिर्याणी आहे, कोलबी आणि ह्या व्हेजवाल्या म्हणून पनीर आहे. हे बघा हम्म. शेवटचं जेवण अलिबागचा, मग इकडून घरी. ते दाखवलं कोलबी बघायची. चलो जेवण. हे बघा जेवण आमचा अलिबागचा शेवटचा कोलबी चिकन, सॉरी माफ करा, मच्छी. माझ्या कॅन आहे नाही बघा, आमचे कुली सर्व बाया चालले आहेत घरात आपल्या आपल्या, आणि मागं पण आहेत ऑपरेटर साहेब. चला मग ह्या आमचा दोन दिवसाचा स्टे होता. आता चाललो आम्ही वरती मित्राच्या घरात, तिकडनं गाडीमध्ये बसून मग जेट्टीवरती, मग तिकडून अर्धी घरात मी जाणार कामावरती. आमची नाईट शिफ्ट आहे म्हणून घरात नाही जात, आता डायरेक्ट कामावर जातो आम्ही. आलेला रोडवरती. आणि आमच्या बाया बघा सामान पण घेऊन सर्व चुला वगैरे, जेवणाचं सामान सर्व, चुला वगैरे, जेवणाचं सामान वगैरे सर्व, टोपं वगैरे. आणि माझ्याकडे फक्त कॅन आहे. आणि हा बघा शेटची गाडी आहे, सिलेंडरवालं, आणि ह्या खाली आहे. इथेच पुढं घर आहे त्याचा, तिकडे जाता आता आम्ही अलिबाग जेट्टीला. अरे बघा हे आता रडतायत जाताना. हा घसा बसला. तिकीट काढतो आम्ही आणि साडेचारशे आमची बोट आहे, त्याच्या आधी पोचायला पाहिजे. अजून दहा मिनिट दहा मिनिटं आहेत अजून.
मांडवाला.
मांडवा जेट्टी तुम्हाला दाखवतो. बोट दिसतोय काय? हा बघा इथं आहे बोट, दिसला का माहिती नाही. तर चला मग जातो, घाई करतो जरा आणि तिकीट काढायचे. दाखवतो मी आता जेट्टी कशी आहे ती मांडवाची, अलिबाग मांडवा जेट्टी. हे बघा, ही आहे पूर्ण अलिबाग, अलिबागची मांडवा जेट्टी. आम्हाला इकडनं बो इकडनं आम्हाला पकडायचे. आणि इथं पण फिशिंग बोट वगैरे उभे आहेत, त्या स्पीड बोट आहेत तिकडे. आणि काम पण बराच चालू आहे तिकडे, पण नवीन जेट्टीचं काम चालू आहे. तर आता घाई करतो आम्ही जरा. आमची अर्धी पब्लिक पुढे गेले, आम्ही मागे राहिलो फोटो काढायचे. ही मालदार फेरी बोटची कंपनी आहे, मालदार कंपनीची. आणि आमच्या अजंता आहे, आमची साधी आहे. आता ही कोणती आहे का माहिती नाही. मालदारवाल्यांची बघा एक नंबर आहे बोट. तर आम्ही आमचा नंबर जवळ आहे. आणि ही बहुतेक हीच आमची असेल लाकडी बोट. आणि यांच्या नवीन बोटी आहेत. जरा जरा दाखवू बघतो आता कसं काय ते. तिकीट पण काढायचे अजून, लाईनीमध्येच तिकीट काढायचे. चला इथं तुम्हाला जागेवरती अशी जागेवरती तिकीट भेटते. आणि ही आहे मालदारवाल्यांची लाईन बघा मोठी आहे. आणि आमच्या अजंठावला आता जातो पुढं, आम्ही तिकीट काढतोय. आता फायनली बसलोय आम्ही आमच्या बोटमध्ये. आणि तुम्हाला दाखवतो क्रा क्राऊड बघा, वरती बंद आहे, खालती बघतो बघा. हा बघा, हे सर्वांना लाईफ जॅकेट कंपल्सरी केलेत. आता आमचाही माणूस घालत नाही आहे. हे घाल रे लाईफ जॅकेट, दाखव आपला कुठला आहे तो. हे बघा, यांनी इकडे घातली नाही देवा सरांनी वगैरे. आमचं इथं खालती काढून, आमचं खालती काढून ठेवलंय फक्त आम्ही.
तर मित्रांनो आता जस्ट आम्ही आता गेटवेला पोहोचू, आता पाच मिनटं लागतील अजून. आणि आता जाता जाता आम्ही सनसेट होत होता, त्याचे थोडेसे क्लिप घेतलेत, चांगले क्लिप आलेत बघा, तुम्हाला पण आवडतील. एकदम सुंदर असा सनसेट होत होता म्हणून आम्ही व्हिडिओ वगैरे काढले त्याचे, तर ते पण तुम्हाला बघा, आवडले तर लाईक करा. आणि आता जस्ट मला वाटतंय पाच मिनिटाच्या आत पोचू आम्ही, तर उतरल्यावर आता जरा बोलू. बघू शकता आता आम्ही पोचलोय अलिबागवरनं मुंबईला परत. गेटवे ऑफ इंडिया समोर दिसतोय तुम्हाला. आणि आता आज हॉटेल आमची बोट बघू कुठं लागते. इकडं पहिल्या इकडं लागायच्या, आता इकडं, आता या साईडला लागते इथं. हे बघा, हे मालदारवाल्यांची पण आत्ताच आले, त्यांची पण पब्लिक उतरते. आणि आम्हाला आता लगेच जायचंय, उतरायचंय लवकर पटापट, गर लाईन आहे आता. तुम्हाला एक फोटो क्लिक करतो. आम्ही गेट ऑफ इंडियाला आता उतरलोय. फोटो फोटो करतो थांब जरा, मला व्हिडिओ संपवायचे. ह्या ताज हॉटेल आणि इथनं आम्ही आलो वरती. बघा इथनं आता जेट्टी चेंज झाली, पहिले तिकडं त्या साईडला होती, आता या साईडला आहे. तर मित्रांनो कसा वाटला आमचा अलिबागचा व्हिडिओ नक्की सांगा. आवाज बसलाय आता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मला जायचं आहे ऑफिसला, खूप टाइम झालाय. हे लोक आता जातील आपापल्या घरात. आम्ही हे आम्ही नाईटवाले, हे हे घरी,
हाय, मी पण आहे इथं. इकडे कॅशियर इकडे आहे, यांचा कॅशियर मी इकडे आहे.
आणि आम्ही चाललो आता कामावर. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.